नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणात नवा भूकंप. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा भविष्यवाणी करत मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार लवकरच दुसऱ्या पक्षात प्रवेश करू शकतात, तर सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री म्हणून झळकण्याची शक्यता नाकारता येत नाही. एका खास मुलाखतीत शिरसाट म्हणाले, राजकारणात काहीही शक्य आहे. सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्री होण्याची इच्छा नवी नाही आणि ती लवकरच पूर्ण होऊ शकते. या विधानाने दिल्लीत आणि महाराष्ट्रात राजकीय चर्चा तापल्या आहेत. शिरसाट पुढे म्हणाले, रोहित पवारांना माहीत आहे की आपले आजोबा म्हणजेच शरद पवार वेगळी दिशा घेत आहेत. काका आधीच दुसऱ्या गोटात गेलेत. सुप्रिया सुळे पंतप्रधान मोदीसोबत परदेश दौऱ्यावर आहेत, हेही काहीतरी सूचित करतं. शिरसाटांचा स्पष्ट इशारा, महाविकास आघाडीसोबत शरद पवार फार काळ टिकणार नाही. ते नातं आता संपुष्टात येणार आहे. येत्या महिन्याभरात मोठ्या घडामोडी पाहायला मिळतील. त्यांच्या माहितीनुसार या महिन्याच्या अखेरीस शरद पवार महायुतीत सामील होणार नाहीत, पण पुढच्या महिन्यात पंधरा तारखेपर्यंत मोठ्या उलथापालथी घडतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.